‫תודה רבה. ‫אחרי, תראי, ‫למחקר בן-גורי, ‫שמה, שמה, ‫שמה, אף אחד חיים ‫לשכנעי, כתבי שמה. ‫אם כבר שמה, ‫שמה, חדשנה.

चारशे खासदार निवडून झाले ही भूमिका ते ठिकठिकाणी देशाचा कारभार करायचा असेल मंत्रिमंडळाचं कामकाज करायचं असेल लोकसभा चालवायची असेल चारशे खासदारांची आवश्यकता फेल आणि शेतीचे खासदार असते ते आपण देशाचा कारभार करू शकतो पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जी घटना आपल्या दिली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असेल तर अधिक खासदाराची आवश्यकता असते त्याचा अर्थ स्वच्छ आहे की नरेंद्र मोदींना बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्यामध्ये काही सुधार करण्याचा विचार असावा आणि ते होणार या देशाच्या घट्ट झालेकरता दृष्टीनं अतिशय घातक होतं ही जी घटना आहे ती एक वेगळी घटना आहे या देशात रोजगार झालीच्या कामाला जाणारा मजूर त्याला एक मत आहे आणि तासा महिलांच्या घरात भकरी त्याला एक मत आहे असं सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या घटक घडतात आणि ही जी तुमच्या हिताची दखल करावी संविधाने तिच्या नटका झाला तर तुम्हाला सगळ्यांचे आमचे मूलभूत अधिकार ते उद्धव करतील आणि आम्ही निकाल घेतला सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र येईल महाराष्ट्राच्या देशाच्या काना पाहिले मी स्वतः असेल सोनिया गांधी असतील राहुल गांधी असतील पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी असतील केंद्राचं राज्य केंद्राच्या राज्याचे कर्नाटकचे मुख्यमंत्री केरळचे मुख्यमंत्री तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि सगळे एकत्र झालो आणि लोकांना एकत्र करून हा जो फै होता मोदी साहेबांचा दोन तेच सभासद घेऊन घटनेमध्ये काही दुरुस्ती करायची पण तुम्ही लोकांनी मागच्या निवडणुकीवर फार वर्षा वर्षांनी आम्हाला शक्ती दिली बारामतीला कमाल केली बारामर्षीमध्ये कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला मोठ्या वर्षाने विजय केला आणि महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस स्थान झालं त्यापैकी तीस खानदार तुम्ही लोकांनी आमचे निवडले आणि मोदींना अवयर घालण्याच्या साठी तुम्ही लोकांनी उद्या निवडणूक होणारी निवडणूक महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टीच्या उद्देश काळजी घ्यावी लागेल आम्हाला बघतो ज्यांच्या हातात आहे ते या न मार्गाने लहान असताना लोकांना अवस्था करण्याचा प्रयत्न करतात ते एक कार्यक्रम राहायचा लाडकी बहीण बहीण लाडकी बहिणीचा सन्मान करत असेल तर माझी काही तक्रार नाही बहिणीला महत्व द्यायचं असेल माझी अजिबात चांगला गेलं नाही जरूर ते सन्मान करा पण एका बाजूने लालकी बहीण म्हणायचं दुसऱ्या बाजूनी आज महिलेची अवस्था काय आज ज्यांचे आता सरकार आहे त्यांच्या कारखान्यामध्ये दोन राष्ट्रामध्ये महिलांच्यावर अत्याचार किती झाले असे आपल्या वेळेस सांगू का पोलीस स्टेशनला ज्या नोंदी केल्या महिलांच्यावर जे अत्याचार असतात त्या आपल्या राज्यामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी विचारसार सार वडिनीच्यावर अत्याचार केले जातात आणि दुसऱ्या ही ती काय घ्यायचं दुसरी एक महाराष्ट्रामध्ये महिला मुली या तुझ्या लागते ते लागतात त्यामध्ये आणि त्याची संख्या घेतली सौसष्ट हजार मुली महाराष्ट्रामध्ये आज निर्फे साठी बहीण त्यांना कुठे केलं त्यांचं काय दर्शन केलं त्यांच्यासाठी कोणत्या गोष्टी चांगल्या लागतील पण ती सगळ्याची धमक त्यांच्यामध्ये नाही आणि त्याचा परिणाम आज त्या वहिणींची अवस्था गंभीर आहे दुसरा एक वर्ग

शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तिथे आत्महत्या केली प्रत्येक आत्महत्याची लोन पोलीस स्टेशनला असते आणि महाराष्ट्रामध्ये वीस हजाराच्या अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सर्व काय गुन्हा होता त्याचा कशासाठी आत्महत्या केली कारण दुसरं काही नाही किंमत असते त्या करा हे ठीक ठिकाणी या दिवशी ऐकायला मिळतात विषयाचा विजय या आश्वास प्रमाण हे अधिक होतं मला असं होतं शेती खात्याचं काम मी बघत होतो आणि एक दिवशी माझ्या काही माहिती आली यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आश्वाससाठी केलं मी स्वतः गेलो तिथं त्या शेतकऱ्याच्या घरी गेलो त्याच्याकडे स्वतःच केली काय घडलं त्याची फ्री होती एका मुलीचं समजवत आणि एक दहावी हा भंगा होता हा त्याचा फायदा त्या माऊजीला विचारलं तिच्या माणसाने ती सांगायच्या शितीत नसते जसा जसा ती समजून चालली आणि ती सांगितलं काय झालं हे तू आमच्या कानाविकायचा तर त्याचा फायदा इतर बघितले नाही

अठ हजार कृषीचं कर्ज केंद्र सरकारने माफ होते सोळा लोकांचं अठरा हजार कृषीचं कर्ज माफ होत आणि शेतकऱ्याचं दोन हजार रुपयाचं कर्ज माफ होऊ शकत नाही त्याच्या घराची भाजीपुली बाहेर काढली जात हे सरकार पुरस्त करतात पुण्याबाबत करत आणि ही अवस्था या राज्याच्या शेतकऱ्यांची आणि शेती बनाला किंमत देतील शिकवला त्याच बंधन आणायचं हिंदुस्थानाची शेती अर्थव्यवस्था आज संकटामध्ये गेली आणि शेतकऱ्यांसाठी दुर्लक्ष करतो त्याला उद्याच्या वीस तारखेला महत्वाकांचा अधिकार नाही हा निकाल तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यासाठी ही नियोजन आज शिक्षित आली अफण शाळा कॉलेज बारामतीमध्ये विद्यापती संस्था संस्था का मुलींच्या शिक्षणाच्यासाठी मालेगाव कार्यवर अफद शाळा निकेतन झाले सगळ्या महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था आले तर मुलं शिकली पाहिजे महाराष्ट्रामध्ये मुलं शिकली चांगली गोष्ट शिकतात पण एक गोष्ट लक्षात यायलाही मुलं शिकली पण नोकरी नोकरीचा कसा शिक्षकांनी अर्ज करतात मी बारामतीला आलो तर सकाळी तरी तरी दोन तीनशे मुलं मला वेचा त्यांच्या हातात अर्ज असतो आज काय असं होत मी कधी झाले मला कुठेही नोकरी आज नोकऱ्या मिळत नाही तर एक तरुणाच्या निराश यायची आणि मी सांगू इच्छितो निराश करून हा आज चालतोय उद्या सरकार निराशेच उत्तर हे सरकारने दिलं नाही तर उद्या कोणत्याही स्वतःची भूमिका हा निराज करून घेतला राहणार नाही त्याच्याबद्दल माझ्या आणि ही अवस्था शेतकऱ्यांची ही अवस्था महिलांची ही अवस्था पुण्यासाठी राज्य चालू आणि दुसऱ्या बाजूने महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी तुमच्या मदतीनं कारखान्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी

अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घेतलं परत आल्याच्या नंतर साखर साधनामध्ये लक्ष घातलं पुषाच्या शेतीमध्ये लक्ष घातलं आणि शिक्षा ते लोकांच्यासाठी काम करत आज या ठिकाणी विद्याप्रशिक्षण संस्था वीस हजार मुलं शिकतात त्या संस्थेची अर्थकारणाची सगळी जबाबदारी युगेंद्रकरण करतात धवक आणि साखत ज्या हात आहे त्याला उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीच्या प्रतिनिधी काही लोक करतात काय करू असं मी काय करू

कठिरी त्यांना सगळी एकदा दोनदा तीनदा उभं तुमचं काम करण्याचा अधिकार काय करायचं माझी फिरी माझ्यानंतर आजीची फिरी आणि त्यानंतरची नवी फिरी योगेंद्रची फिरीचा अधिकार दिले नारामतीच से तिचा अर्थ करून सुधार नसत तरुण चांगले से हे काम करायला तुम्ही आपण त्या असल्याची गरज गरज आहे आणि जो विचारवंत आहे उच्च शिक्षित आहे स्वच्छ असाय अशाच्या से या नेतृत्व द्यायला हवी हे सुद्धा मी आणि आमच्या सगळ्या सहकार्य विचारित केली सगळं पेल देऊन दिसते हे काम यांच्या हातावर असे काही महिने याच गाव नगाव त्यांनी लोकांशी संपर्क केला त्याचा प्रयत्न आहे की स्पष्ट समजून घेत काय करायची आवश्यकता याची माहिती घेते एखाद्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान कमी असेल तर आपल्याला घरच्या वैद्य असेल साधा असेल त्याच्याशी सुसंवाद चालणं माहिती घेणं ज्ञान संभाजन करणं या पद्धतीनं काम करण्याची त्यांची पद्धत ही बारामतीच्या दृष्टीला उपयुक्त होईल आणि म्हणून बारामतीचा नाव होती हा देशामध्ये आज देशाच्या कालाकौश कुठे जा बारा वस्तीचं नाव काढलं तिथे नाव घेतात कोणाचं नाव घेतात

तुला सगळ्याच्या समोर मला माझा आग्रह थोडा झाला नाही की माझ्याचा विक्रम करा माझ्या वर्षाने त्याला विजय करा मी तुम्हाला शब्द देतो की माझ्या मतिशा शेरा बनण्याच्यासाठी आम्ही लोकांनी गेले पाच पन्नास वर्ष काम केलं त्याहीपेक्षा अधिक जवळ काम करण्याची हिंमत कष्ट करण्याची तयारी दुर्गी आहे